नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्व गणेश नगर शबरी को ऑपरेटिव्ह सोसायटी व पूर्ण परिसरामध्ये सुशोभीकरण करण्याच्या कामाचा शुभारंभ आज करण्यात आला. कल्याण लोकसभा क्षेत्राचे कार्यसम्राट खासदार श्रीकांत शिंदे यांच्या विशेष निधीतून व हार्दिक मंगेश जाधव यांच्या पाठपुराव्याने तसेच यांच्या प्रयत्नाने सुशोभीकरण करण्यासाठी 25 लक्ष निधी मंजूर केला असून भूमिपूजन सोहळा उत्साहात संपन्न करण्यात आला. भारती जाधव यांच्या वतीने नेहमी समाजामध्ये समाजकार्य चालू असते. कुठल्याही प्रकारची नागरिकांना गैरसोय होऊ नये हे लक्षात घेत आज या परिसरामध्ये पायवाट व गटर बनवण्याच्या कामाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी शहर प्रमुख माजी नगरसेवक निलेश शिंदे, शिवसेना प्रमुख कल्याण शहर श्रीमती विजयाताई पोटे, उपनेत्या शिवसेना श्रीमती छायाताई वाघमारे, शिवसेना जिल्हा प्रमुख श्रीमती भारती मंगेश जाधव, शिवसेना विधानसभा संघटक श्रीमती राधिका गुप्ते, शिवसेना उपजिल्हा संघटक श्रीमती शैला दराडे, शिवसेना विभाग संघटक श्रीमती राधिका देटे, शिवसेना शाखा प्रमुख श्रीमती राणी कपोते, शिवसैनिक, समस्त शिवसैनिक पदाधिकारी, सर्व नागरिक भूमिपूजन सोहळ्याचे निवेदन श्री समाधान मोरे यांनी केले. आलेल्या सर्व मान्यवरांचे भारती जाधव यांच्या वतीने आभार मानण्यात आले.
याच्याने माझे बी एक बोलतात ना स्फूर्ती हे झालं की वार्डामधले काही अनेक प्रश्न होते जे माझ्यापर्यंत पोहोचले, म्हणून मी साहेबांपर्यंत ते घेऊन गेले आणि या कामाचा त्यांच्याकडे पाठपुरावा मी केला. खरं तर बघायला गेलं तर आमच्या महिला जिल्हा शिवसेनेच्या प्रवक्त्या विजयाताई पोटे आणि कल्याण शहर प्रमुख निलेशदादा शिंदे आणि आमच्या जिल्हा प्रमुख छायाताई वाघमारे यांची उपस्थित मला या कार्यक्रमाला मिळाली भूमिपूजनच्या दिवशी. आणि भूमिपूजन गोपालजी लांडगे साहेब आमचे कल्याण जिल्हा प्रमुख शिवसेनेचे आहेत, त्यांच्या हस्ते करण्यात येणार होतं, पण त्यांची तब्येत बिघडल्यामुळं ते येऊ शकले नाही. त्यांचा स्वतः कॉल येऊन गेला. मग मी म्हटलं सर, साहेब बोलले तुम्ही करून घ्या. मग त्यांच्या आदेशाने आणि आम्ही कल्याण पूर्वेतील सर्वच रमाकांत देवळेकरांनी पण मला फोन करून सांगितलं, ताई आमच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहे. पुष्पाताई ठाकरे असो, पल्लवी बांदवडेकर असो, या सर्व महिलांनी माझे फोन करून एक शुभेच्छा देऊन मला पाठी सपोर्ट केला. आणि इथे उपस्थित आमच्या उपजिल्हा प्रमुख महिला आघाडीच्या राधिकाताई गुप्ते यांनी सुद्धा इथं उपस्थिती दिली. कल्याण पश्चिममधून आपली युवा तरुणी राणीताई कपोते हिने सुद्धा इथं उपस्थिती देऊन, ताई खरंच तुमचे बी आभार, तुम्ही पण आमच्यासाठी वेळ दिला. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे समाधान मोरे यांनी आपले दोन शब्द सांगून सूत्रसंचालनाचा मला सपोर्ट केला, त्याच्याबद्दल सर्व पत्रकार इथं उपस्थित आणि विशेष म्हणजे आमचे स्थानिक पत्रकार काका आनंद गायकवाड काका यांचे मी खूप आभार मानते की त्यांना एकदम शॉर्ट पिरियड्समध्ये मी कॉल केला. काकांनी मला सांगितलं की एवढ्या लवकर सांगितलं, पण मी तरी त्यांना म्हटलं की काका माझ्याकडे नंबर नव्हते, नवीन नंबर असल्यामुळे खूप आल्या तरी पण मी तेवढा वेळ शक्य झाला तेवढं मी सगळ्यांना हे केलं, इन्व्हाइट केलंय. पण शॉर्ट पिरियड्समध्ये माझा हा कार्यक्रम महिला आघाडीने पण मला स्थानिक कार्यकर्त्यांनी, स्थानिक पब्लिकने मला सपोर्ट केला आणि मला वरिष्ठ लोकांचाही सपोर्ट असल्यामुळं मी हे आज काम करू शकते. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, सहकार्याशिवाय मी काहीच करू शकत नाही. आणि शिवसेनेत राहून शिवसेनेच्या महिला आघाडी म्हणून आमचं सदैव लोकांच्या संपर्क असतो, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आम्ही नेहमी तत्पर असतो. आम्ही कधीच कुठे मागे नाही बोलत नाही. मला नाही जमलं तर आम्ही दुसऱ्या महिलेला सांगतो की यांचं काम करून द्या, पण आम्ही ते पूर्णपणे सगळ्यांचे कामं करून देतो. एवढे बोलते, जास्त मी काही बोलणार नाही. आणि सर्व उपस्थित स्थानिक जेवढे मी माझे पदाधिकारी वरिष्ठ ते जरी आले नाही पण तरी त्यांचा माझा पाठिंबा आहे, एवढं त्यांनी मला फोनवर सपोर्ट केला आहे आणि मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानते. आपण सगळे उपस्थित झाले त्यांचे बी मी आभार मानते. जास्त काही बोलणार नाही. जय महाराष्ट्र, जय हिंद.
आज गणेशनगर विभागामध्ये अनेक उद्घाटनाचे कार्यक्रम आहेत. आमचे दमदार नेतृत्व श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून कल्याण पूर्वेचं कायारूप बदलणार आहे, त्याची सुरुवात आहे. मी तर म्हणते ये तो अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. यानुसार संपूर्ण कल्याण पूर्वेचं ते कायापालट करणार आहेत. आणि आजचा जो निधी आहे तो आमच्या विधानसभा संघटक भारतीताई जाधव यांच्या माध्यमातून श्रीकांत शिंदेंनी या गणेशनगर विभागामध्ये जो दिलेला आहे त्याबद्दल सुद्धा मी त्यांचा आभारी मानते. आत्ताच आमचे शांत संयमी शहर प्रमुख निलेशजी शिंदे म्हणाले की महिलांचं 50% आरक्षण आहे. दादा, तुमच्यासारखे जर पाठिंबे असतील तर खरोखर या कल्याण पूर्वमध्ये आम्ही महिलांना जे 50% आरक्षण आमच्या भारतीय संविधानामध्ये दिलेलं आहे त्याचं आम्ही चीज करून दाखवू. आम्ही सर्व शिवसेना रणरागिणी आहोत. या प्रभागामध्ये नागरिकांच्या कामासाठी तत्पर राहू. माझे धीर आदरणीय नरेंद्रजी गुप्ते यांनी सुद्धा 5 वर्ष या प्रभागामध्ये चांगली कामं केलेली आहेत आणि प्रत्येकजण शिवसेनेचा जो आहे पदाधिकारी आहे, कार्यकर्ता आहे, तो तळमळीने या प्रभागातील कार्यकर्त्यांसाठी धावून जातो आणि या प्रभागातील कार्यकर्त्यांची नागरिकांची वेगळीच नाळ शिवसेनेशी निगडीत आहे, बाळासाहेबांच्या कार्याशी निगडीत आहे, कर्मवीर धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या कार्याशी निगडीत इथल्या शिवसैनिकांची नाळ जोडलेली आहे. आमचे रमेशदादा गायकवाड पण इकडे जुने रहिवासी आहेत, ते बरेच आपल्याला पाठिंबा करतात प्रत्येक कार्यातून. तर असाच कार्याचा झोत, कार्याचा प्रवाह अखंड कल्याण पूर्वामध्ये चालू राहावा अशी मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करते. आणि त्यासाठी आमचे दमदार नेतृत्व, आमचं तरुण नेतृत्व खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांना आई भवानी बळ प्राप्त करून द्यावं ही सद्भावना व्यक्त करते. आणि माझी मैत्रीण भारती जाधव हिला पुढच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्रमांक 89 मंगल राघवनगर या ठिकाणी Shabari cooperative housing society तसेच गणेश नगर या भागामध्ये विविध विकास कामं माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या विकास निधीतून 25 लक्षाचं काम या ठिकाणी भारती जाधव यांच्या प्रयत्नातून होत आहे. मला वाटतं हा भाग जो आहे इथं सेनेला मानणारा भाग आहे आणि सातत्याने इथले लोक सेनेच्या नेहमी पाठीमागे असतात. त्यामुळे ह्या भागाचा विकास आणि कार्यकर्ते जास्ती असल्यामुळे इथं आमच्या प्रत्येक गल्लीबोळामध्ये आमचे कार्यकर्ते इथं मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे इथला जो विषय असतील, कुठल्याही प्रकारचे जे विषय असतील ते सातत्याने भारती जाधव, आमच्या राधिका गुप्ते असतील, दराडे मॅडम असतील, मनीषा असेल किंवा अनेक इथले जे पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी, नितीन जावळे असेल, शाखा प्रमुख, हे सगळे सातत्याने माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे मांडत असतात. शिवसेना म्हणजे एक 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारी संघटना आहे. त्यामुळे हे सगळे लोक सातत्याने लोकांच्या कामाला, अडीअडचणीला धावून जाणारे हे सगळे आम्ही सगळे मंडळी आज या ठिकाणी भारती जाधव यांच्या माध्यमातून ह्या विकास निधी इथं होत आहे. मला वाटतं कल्याण पूर्वेमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून अनेक असे विकास कामं या ठिकाणी झालेली आहेत. आज तुम्ही जर बघितलं असेल कल्याण पूर्वेमध्ये जे जे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते जे झालेले आहेत ते डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून झाले आहेत. आज अनेक असे कामं अजूनही प्रलंबित आहेत, ते सातत्याने आपण पाठपुरावा करून ते मार्गी नेण्याचा आपण प्रयत्न करतो. मला वाटतं भारती जाधवसारखे कार्यकर्ते आज प्रत्येक प्रभागात असतील तर निश्चितपणे या कल्याण पूर्वेचा जो विकास आम्ही साध्य करायचा आम्ही जी अपेक्षा ठेवतोय ती निश्चितपणे होईल असंच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. मला वाटतं राणी बोलली की ती महिला एकटी असताना एवढं कामं करते. मला वाटतं शिवसेनेच्या या सगळ्या रणरागिणी आहेत, त्यामुळे त्यांना कोणत्या सपोर्टची गरज नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये 50% आरक्षण महिलांचं असल्यामुळे अशा महिला पुढे आल्या तरच खऱ्या अर्थाने आपण त्यांना कोणाला संधी देऊ शकतो. तर सातत्याने आपण काम करत राहा. पक्ष निश्चितपणे तुमची दखल घेईल आणि तुमच्या ह्या कामाला आम्ही शुभेच्छा देतो. आपण सगळेजण सहकारी इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्याबद्दल सगळ्या नागरिकांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद, नमस्कार.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.